नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्पनी 50% टेरिफची एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढली खरी आणि त्यानंतर म्हणे ते प्रतीक्षा करत होते. त्यांना तिथल्या एका पत्रकाराने विचारलं की पुढे काय झालं, ते म्हणाले आत्ता तर 8 तास झाले, थोडं थांबा, बघूया आपण काय होतंय ते. म्हणजेच आपण एकदा भारतावरती 50% कर लादला की त्यांचे पाय जमिनीला लागतील आणि मोदी आपले पाय धरायला येतील अशी ट्रम्प यांची बहुतेक अपेक्षा असावी. पण गंमत अशी आहे की असं सांगितलं जातंय की गेले काही दिवस पंतप्रधान मोदी ट्रम्पचा फोन सुद्धा घेत नाहीयेत. अमेरिकेला असं सांगितलं गेलेलं आहे की टेरिफची चर्चा जी आहे ती त्या मंत्रालयाकडून केली जाईल. पियुष गोयल हे त्याचे प्रमुख आहेत आणि त्याच्याशी तुम्ही बोला आणि ती मॅटर सेटल करा. ह्या विषयामध्ये मोदी मध्ये पडणार नाही हे क्लिअर झाल्यानंतर त्यांनी टेरिफचं ते पत्र इश्यू केलं आणि त्यांनी मध्ये एक मागणी केली होती की तुम्ही पियुष गोयलना हटवा. अरे वा, कोणाला पाठवायचं तिकडे चर्चेसाठी हा प्रश्न भारताचा आहे. तुम्हाला त्याच्याशी चर्चा करायची आहे आणि त्याच्यावरती तोडगा काढायचा आहे. पण जेव्हा तोडगा काढायचाच नसतो किंवा आवाजवी मागण्या करायच्या असतात तेव्हा अशा सगळ्या सबबी दिल्या जातात. ही सर्व जगाला माहिती झालेली आहे. आता हे सगळं झाल्यानंतर घडामोडी काय घडतायत याच्याकडे लक्ष देऊ आपण. घडामोडी अशा घडतायत की तिथे ती ऑर्डर आली आणि इथे अजित डोवाल हे मॉस्कोला निघून गेले. मॉस्कोला मला वाटतं डोवाल हे मे महिन्यामध्ये जाणार होते, तर तेव्हा त्यांना काहीतरी फ्लू झाला आणि ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले म्हणून गेलेले नव्हते. पण आता मात्र ते गेले आणि ते पुतीन यांची त्यांची भेट झाली आणि काही वार्तालाप झाला. यानंतर श्री जयशंकर जाणार आहेत तिकडे असंही डिक्लेअर झालेलं आहे. आणि इतकंच नाही तर ऑगस्ट महिन्यामध्येच पुतीन भारत भेटीवरती येणार आहेत. ही सर्वात मोठी बातमी सुद्धा डोवाल यांनी काल दिली. ही बातमी मोठी का, त्याचा अर्थ काय तो मुळात समजून घ्या. आंतरराष्ट्रीय कोर्टांनी पुतीन यांच्या विरोधामध्ये वॉरंट काढलेला आहे की त्यांना पकडा, त्यांच्यावरती वंशहत्येचे आरोप ठेवण्यात आलेले आहेत. ते युक्रेनमधले जे उपद्व्यापी लोक आहेत त्यांनी ते प्रकरण धसाला लावलेलं आहे. तेव्हा पुतीन हे अशा देशात जाऊ शकतात ज्या ठिकाणी त्यांना हे आंतरराष्ट्रीय वॉरंट जे आहे ते धरून त्यांना अटक होणार नाही. आजपर्यंत भारताने पुतीन यांची भारत भेट एक प्रकारे टाळली होती असं आपण म्हणू शकतो. स्वतः पुतीन यांनी पण टाळलं आणि म्हणूनच किंवा मोदीजी सुद्धा रशियामध्ये जाऊन त्यांना भेटले नाहीयेत. अन्य ठिकाणी ते भेटले असतील, परंतु डायरेक्टली पुतीन यांच्या संपर्कामध्ये मोदी नव्हते. त्यांनी प्रत्येक वेळेला आपले जे निरोप आहेत ते दोभाल यांच्या हाती पाठवले आणि त्याच्यावरती आपला कारभार चालू ठेवलेला होता. पण आता जर का अमेरिकेने थेट आरोप केलेले असतील की तुम्ही रशियाकडची तेल खरेदी थांबवा नाहीतर टेरिफ लागू होईल, असं असेल तर आता खुल्लम खुल्ला भारत रशियाशी व्यवहार करेल आणि पुतीन यांचं स्वागत होईल भारतामध्ये, मला खात्री आहे. एक प्रकारे ज्या स्ट्रॅटेजिक व्हिजन म्हणजे धोरणात्मक दृष्ट्या एक धोरण, सामायिक धोरण राबवण्याचं जे काम मोदींनी पुतीन यांच्या सोबत केलं ते आता पुढे नेलं जाईल. भारताने या अगोदरच अमेरिकेला सांगितलेलं आहे तुमच्या F-35 मध्ये आम्हाला अजिबात रस नाहीये. तेव्हा आता सुखोई विमानं रशियाकडून घेतली जातील, त्याचं इंटिग्रेशन होईल. इतकंच नाही तर S-500 ची संकल्पना जी आहे ती आपण भारतामध्ये जॉईंटली डेव्हलप करू म्हणून पुतीन यांनी ऑफर दिलेली आहे. त्याचं काय होतं हे सुद्धा या भेटीमध्ये ठरेल. हे सगळं होतंय तोपर्यंत पुन्हा एकदा मोदीजी हे बीजिंगला जाण्याचे ड्यू आहेत, कारण तिकडे SCO ची, शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनची मीटिंग ठरलेली आहे. तेव्हा हे सगळे असे जे गोष्टी घडत असताना ब्राझीलचे लुला यांनी सांगितलं, लुला the डिसिल्वा यांनी सांगितलं, ट्रम्प यांनी सांगितलं की ते माझ्याशी बोलले फोनवर तर मी बोलीन त्यांच्याशी, ही मॅटर सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेन. परंतु लुला डिसिल्वा म्हणले मी त्यांना कशाला फोन करू, मी आता मोदींशी बोलतो, मी मोदींबरोबर काय ते ठरवीन. म्हणजे तुम्ही जर का आधी लाथा मारून हाकलून द्यायचा आणि नंतर फोन येईल म्हणून प्रतीक्षा करायची तर ते होणार नाहीये. याच सोबत अमेरिकेला घरचे आहार मिळालेले आहेत. निकी हॅली यांनी सांगितलेलं आहे भारताने तेल खरेदी थांबवावी, पण अशा प्रकारे ट्रेड डील न करणं आणि 50% कर लावणं ही ट्रम्प सरकारची चूक आहे असं त्यांनी स्पष्टपणे बोललेले आहेत. त्या ब्रिटनचे मंत्री सुद्धा भारताच्या बाजूनी उतरलेले आहेत. चीननी स्टेटमेंट दिलेलं आहे की भारताचं सार्वभौमत्व अबाधित राहील आणि त्याच्यामध्ये कोणीही ढवळाढवळ करू नये. ही सगळी स्टेटमेंट काय दाखवतात? इराण सुद्धा भारताच्या सोबत आलेला आहे. इराण म्हणतो आम्ही गेली कित्येक वर्ष अशा प्रकारच्या आर्थिक गळचेपीला तोंड देतो आहोत आणि अशा प्रकारे भारतावरती ही पाळी यायला नको होती.
स्पेन आणि आणखी एक देश युरोपामधला, या दोघांनी सुद्धा ह्याच्यावरती तीव्र नापसंती व्यक्त केलेली आहे. त्यामुळे एकंदर चित्र तुम्ही जर का बघाल तर जगामध्ये कुठल्याही देशाला जे काही चाललेलं आहे ते काही फारसं आवडलेलं दिसत नाहीये. आणि ट्रम्प यांची लोकप्रियता या पॉइंटवरून घसरताना आपल्याला दिसते. म्हणजे या अगोदरच त्यांनी झेलेन्स्कीच्या निमित्ताने युरोपियन युनियनला दुखवलं, फ्रान्समध्ये मॅक्रॉनशी त्यांचं जे काय रिलेशन होतं, कियर स्टार्मरशी रिलेशन होतं, कॅनडामध्ये जस्टिन ट्रुडोशी होतं, किंवा आता मॅकॉर्निशी, मार्क कॉर्निशी त्यांचं जे एकंदरीत रिलेशनशिप आहे, ही सगळी कशी दोलायमान आहे हे प्रत्येक जण जाणतो. त्याच्यामुळे भारत फार मोठा कचाट्यात सापडलाय, संकटात सापडलाय आणि आपल्या मागे धावत येईल आणि मायबाप सरकार वाचवा मला या संकटामधून म्हणून पाय धरेल, अशी ट्रम्पची मुळात समजूत करून कोणी दिली याचं मला आश्चर्य वाटतं. त्यांनी ती करून घेतली सोडून द्या, ते काय फार मोठा अगदी सखोल अभ्यास करणारा मनुष्य नाहीये, पण त्यांनी ज्यांच्यावरती विश्वास टाकलाय त्या माणसांनी त्यांना नक्कीच हरभऱ्याच्या झाडावर चढवलंय याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि ही जी मंडळी आहे ती कदाचित माझी चूक होत पण असेल, परंतु मार्को रुबिओ असतील किंवा तुमचे जे त्यांचे वाणिज्य मंत्री आहेत ह्यांच्यासारखी, स्कॉट बेसेट ह्यांच्यासारखी मंडळी ही चूक करतील असं मला वाटत नाही. ही कोणीतरी उपटसुंभ NGO type मंडळी जी स्टेट डिपार्टमेंटमध्ये अजूनही काही अधिकारी आहेत जे हे सगळं करतात, त्यांच्यातर्फे करून आणलं गेलेलं आहे. ट्रम्प यांना मात्र एक गोष्ट आहे की त्यांचा जो काही स्वभाव असेल तो असेल, परंतु त्यांना ह्याच्यामधून फार मोठा वैयक्तिक धडा मिळणार आहे. पण तो धडा असा मिळणार आहे मित्रांनो की ज्याला म्हणतात ना, ढोपरं फोडून घेतल्याशिवाय माणसाला चैन पडत नाही. कारण मोदीजी बोलत नाहीत, मोदी बोलत नाहीत, मोदी करून दाखवतात आणि ते असे मारतात की तुम्हाला ते लागेल असं मारतात आणि तुम्हाला ओरडता पण येणार नाही याची ते खात्री करून घेतात. तीच अवस्था राहुल गांधींची आहे. राहुल गांधी आज अदानींच्या नावाने, इलेक्शन कमिशनच्या नावाने का बोंबलतायत? त्यांना तिथून टास्क दिलेला आहे मोदी सरकारला अडचणीत आणा म्हणून. तर कल्पना करा तुम्ही, या सगळ्या प्रकारामध्ये राज्यसभेत धनखड असते तर काय झालं असतं? हे तुम्हाला आता ते सगळी जी प्लॉट जो आहे त्याची कल्पना येईल आणि का त्यांना तडकाफडकी सांगावं लागलं की इथून आता तुम्ही राजीनामा द्या म्हणून, किंवा जे काय ज्या शब्दात सांगितलं गेलं त्या शब्दात सांगितलं गेलं असेल.
ही सगळी परिस्थिती बघता मी लिहून देते. असंही म्हणतात की अमेरिकेकडून भारतामधल्या काही सुप्रसिद्ध उद्योगपतींनाही फोन गेले आणि त्याच्यामध्ये अंबानींचं नाव घेतलं जातं की तुम्ही मध्यस्थी करायचा प्रयत्न करा, मोदींचं मन वळवा वगैरे. तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की देशाच्या हिताच्या मॅटरमध्ये मी अशी मध्यस्थी करणार नाही आणि पंतप्रधानांचं मन वळवणार नाही. त्यामुळे एक प्रकारचा डेडलॉक तयार झालेला आहे आणि यानंतर ट्रम्पचे फोन तर ते घेत नाहीत आणि ते स्वतःहून फोन करत नाहीत. मॅटर सगळी ही आमच्या वाणिज्य मंत्रालयासोबत सोडवा म्हणून निरोप मिळालेला आहे. तेव्हा आता जशी पाकिस्तानची अवस्था आली, ते मारे धावत गेले ते अमेरिकेकडे, अहो काहीतरी करा. मग अमेरिकेला सुद्धा तोच सल्ला मिळाला, सौदीला सुद्धा तोच सल्ला मिळाला. त्यांना सांगा DGMO ला फोन करायचा आणि DGMO ला कळवायचं युद्ध थांबवा म्हणून. वरचं कोणी बोलणार नाही तुमच्याशी. ज्या पातळीवरती तुम्हाला बोलण्याची गरज आहे तिथे मॅटर सोडवा, मॅटर सोडवा आणि मग माझ्याकडे या. तसं आता मॅटर कुठे सोडवायचं हे मोदींनी आधीच सांगितलेलं आहे. जितक्या लवकर अमेरिकन प्रशासनाला कळेल तेवढं चांगलं आहे, नाही कळलं तरी चांगलं आहे. कारण ती जी काय घसरगुंडी जी आहे, त्यांचा जो आर्थिक कार्यक्रम हातामध्ये घेतलाय ट्रम्प यांनी, तो सर्वतः चुकीचा आहे असं नाहीये, परंतु तो तुम्ही इम्प्लिमेंट कसा करता याला महत्व होतं. अगदी ग्रीनलँड हातात घेणं, कॅनडाला 51वं राज्य करणं, इथपासूनच मी सांगू शकते की जर का एखादा चतुर राष्ट्राध्यक्ष असता तर त्यांनी फार बडबड न करता ह्या गोष्टी साध्य करून दाखवल्या असत्या. त्या असाध्य नाही आहेत बिलकुल, परंतु त्याच्यासाठी प्लॅनिंग लागतं, त्याच्यासाठी त्याप्रमाणे काटेकोररित्या अंमलबजावणी लागते, ज्याची तयारी ट्रम्प यांनी केलेली नव्हती. मला कल्पना नाही ट्रम्प यांना या सगळ्या खड्ड्यामध्ये कोण पाडता येते, तो एक मोठा प्रश्न आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण पाहिजे तर नंतर वेगळा करू. पण निश्चितच त्यांना जी त्यांचा पूर्वग्रह, पूर्वकल्पना दिलेली होती त्याप्रमाणे घटना घडत नाहीयेत आणि हा त्यांच्यासाठी मोठा धक्का आहे. बघूया इथून पुढे अमेरिका कशी सावरते ते. मला एक गोष्ट आवडली, गार्सेटी पुढे आले आणि गार्सेटींनी काही गोष्टी स्पष्ट केल्या, ही गोष्ट चांगली झाली. अजूनही कुठल्याही डेमोक्रॅट नेत्यांनी हिंमत दाखवलेली नाहीये की हे अशा प्रकारचं वर्तन बरोबर नव्हतं, म्हणून निकी हॅलींचं अभिनंदन करायला पाहिजे. त्या रिपब्लिकन आहेत, त्या गव्हर्नर म्हणून काम करत होत्या, प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट म्हणून त्यांनी काही प्रायमरीज सुद्धा लढल्या, त्यानंतर त्यांनी ती स्पर्धा सोडून दिली, ही गोष्ट वेगळी. ट्रम्प यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून पक्षांतर्गत निवडणूक त्या लढवत होत्या आणि अशा व्यक्तींनी त्याचा त्यांना कानपिचक्या देणं ही मोठी गोष्ट आहे. पण तरी सुद्धा इतक्या लवकर हे सगळं थांबेल असं नाही, किंबहुना प्रकरण चिघळेल. कारण ज्या बातम्या येत आहेत त्याच्यात आता ते सांगतायत की युक्रेनमध्ये जे काही रशियन अस्त्र जाऊन पडलेली आहेत त्याचे जे स्पेअर पार्ट्स आहेत ते म्हणे इंडियन आहेत. तेव्हा भारत हा रशियाला कशी युद्धात मदत करत होता आणि त्या कुठल्या कंपन्या त्यांच्यावरती निर्बंध, हे सगळे अशा लाटा लाटा लाटांमध्ये आपल्यापर्यंत येणार आहे. बघूया काय काय होतं ते. अजूनही भारताने कुठेही आपलं अस्त्र उगारलेलं नाही आणि भारत ते उगारणारही नाही. कारण एक प्रकारे ट्रम्प यांना चिरडीला आणायचं, त्यांना एकेरी कड्याच्या टोकापर्यंत न्यायचं, ही कुठल्याही डिप्लोमसीची गोष्ट असू शकत नाही. तुम्ही अशा तऱ्हेने डिप्लोमसी रन करू शकत नाही. ट्रम्प यांनी एका टोकाला कडेलोटाला गोष्टी नेल्यात खऱ्या, म्हणून भारत तसं करणार आहे असं नाहीये. भारत अतिशय विचारपूर्वक पावलं टाकेल आणि ट्रम्प यांना कळेल की अगं अगं म्हशी मला कुठे नेशी म्हणत त्यांचा अबाउट टर्न कुठे झाला हे त्यांचं त्यांना कळणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.